हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. रोजचा स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत. सुक्या भाज्यांमध्ये जर चुकून मीठ जास्त झाले असेल तर त्यामध्ये थोडीशी टोमॅटोची प्युरी टाकावी किंवा थोडेसे भाजलेले बेसन पीठ टाका. यामुळे भाज्यांचा खारटपणा कमी होईल. चहा गाळून घेतल्यानंतर उरलेल्या चहा पावडरमध्ये थोडी निरमा पावडर घालून त्याने चांदीच्या वस्तू किंवा चांदीच्या दागिने घासून घ्याव्यात. चांदी नव्यासारखी चमकते. मातीची भांडी धुण्यासाठी राख व नारळाची शेंडी वापरावी, त्यामुळे भांड्याची माती निघत नाही. कोणतेही गोड पदार्थात चिमूटभर मीठ टाकायचे, म्हणजे गोडाचा पदार्थ खाण्यासाठी अधिक जास्त चविष्ट लागतो. चपाती तव्याला चिकटत असेल तर तव्यावर चिमूटभर मीठ गरम करून घ्या. यामुळे चपाती तव्याला अजिबात चिकटणार नाही, अगदी छान प्रकारे बनेल. तांदळाची उकड घेत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे, सोबतच पाव चमचा वेलची पूड टाकावी. असे केले असता उकडीचे मोदकाच्या आतील सारणासोबत बाहेरील आवरणसुद्धा तितके चविष्ट आणि चवदार बनते. साबुदाणा खाल्ल्याने हाडे व मेंदू मजबूत होतो. साबुदाण्यामध्ये असलेले प्रोटीन्स स्नायूंना मजबूत करते आणि थकवा देखील दूर करते, त्यामुळे तुम्ही न थकता काम करू शकता. सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यात हळद टाकून गुळण्या केल्याने छातीतील कफ साफ होतो आणि छाती एकदम मोकळी होते. रव्याचे आप्पे बनवताना जेवढा रवा घेतला असेल त्याच्या निम्मे दही घालावे आणि बाकीचे पाणी घालून बॅटर बनवा. यामुळे आप्पे परफेक्ट होतात आणि चवीला देखील छान लागतात. पावभाजीचा तयार मसाला वापरायचा नसेल तर 4-5 लवंगा, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, 1 चमचा काळी मिरी, 2 हिरवी वेलदोडे, 2 मोठे मसाला वेलदोडे बारीक कुटून त्याचा पावडर मसाला बनवून वापरावा. हा मसाला खूप छान लागतो. घरी फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाट्याचे उभे पातळ काप धुवून घ्यावेत. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे कॉर्नफ्लॉवर घालून कॉर्नफ्लॉवर आणि मीठ घालून तळावेत. कॅफेसारखे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी बनवता येतात.
ज्यावेळी बाजारात अद्रक स्वस्त असते त्यावेळी जास्त प्रमाणात अद्रक आणून छान धुवून वाळवून खिसून त्याची पावडर करून ठेवावी. जेव्हा घरात अद्रक नसतील तेव्हा त्यामध्ये ही पावडर वापरता येते. कडधान्याची आमटी करताना कडधान्य भाजून न घेता आदल्या रात्री कडधान्य भिजत घालून सकाळी कुकरमध्ये शिजवून घ्यावे किंवा मोड आणून आमटी केली तर उत्तमच लागते. ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना करंजीचे सारण खूप ओलसर ठेवू नये. ओलसर सारणाच्या करंज्या फार दिवस टिकत नाहीत. तसेच तळताना सारणातील ओलसर पाक बाहेर येऊन करंजी चिवट होते. किचनमधील मसाले नेहमी काचेच्या बरणीत भरून ठेवा. यांनी मसाले खराब होणार नाहीत आणि खूप दिवस असेच छान राहतील. पावभाजीच्या भाजीत गाजर, घेवडा वगैरे इतर भाज्या घालायला काहीच हरकत नाही, पण त्या नेहमी अगदी बारीक करूनच वाफवून घ्याव्यात. उरलेला ब्रेड फ्रीजमध्ये ठेवू नये, खराब होतो. तो बाहेर नॉर्मल तापमानावर ठेवल्यास ब्रेड खराब होत नाही. केस वाढवायचे असल्यास खोबरेल तेलात आवळा पावडर मिक्स करून डोक्याला मालिश केल्यास केस वाढतात आणि केस गळणे संपूर्णपणे थांबते. बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते, तसेच शक्तिशाली सुद्धा होते. जर अंड्याच्या एखाद्या रेसिपीमध्ये साखरेचा वापर केला किंवा अंडी खाल्ल्यानंतर एखादा गोड पदार्थ खाल्ला तर दोन्हीमधून निघणारे ॲसिड्स मानवी शरीरासाठी विषारी ठरू शकतात, तसेच शरीरात रक्ताच्या गाठी तयार होऊ.